नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक, रक्षक आहेत. महाराजांनी आपल्याला जीवनामध्ये दिशा दिलेली आहे, संकटांमधून मार्ग काढण्याची शक्ती दिलेली आहे, मानसिक शांती दिली आहे. त्यांची कृपा आणि आशीर्वाद यामुळेच आपले जीवन आज सुरळीत चालत आहे. म्हणूनच महाराजांचे आभार मानणे आणि त्यांच्याप्रती कृतज्ञ राहणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे स्वामींचे आभार का मानावेत आणि त्यांच्या सेवेमध्ये कृतज्ञ का राहावे, ते का महत्त्वाचे आहे, याविषयीचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. स्वामींशी कृतज्ञ राहणे म्हणजे काय? तर स्वामींच्या कृपेने आपल्याला जे काही मिळाले आहे, जे आपल्या जीवनामध्ये आहे आणि जे अनुभवायला मिळत आहे त्याबद्दल मनापासून स्वामींना धन्यवाद देणे. महाराजांनी आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारे मदत केली आहे. कधी त्यांनी संकटातून वाचवले आहे, कधी योग्य मार्ग दाखवला आहे, तर कधी मनाला आधार दिला आहे. आपण जे यश, समाधान आणि आनंद अनुभवतो त्यामागे महाराजांची कृपा असते. कित्येकदा कठीण परिस्थितीतून सहज मार्ग सापडतो, योग्य संधी मिळते आणि अचानक समस्याही सुटते. ही सगळी स्वामींच्याच कृपेची फळे असतात. महाराजांनी आपल्याला संकटातून सोडवले आहे, योग्य मार्ग दाखवला आहे, योग्य लोक त्या त्या वेळेला भेटवले आहेत, हे सगळे त्यांच्या कृपेनेच घडलेले आहे. त्यामुळे या सर्व कृपेसाठी महाराजांचे आभार मानणे आणि त्यांच्याप्रती कृतज्ञ राहणे हे आपले कर्तव्य आहे. अशा प्रकारच्या कृतज्ञतेमुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतात. महाराजांचे स्मरण आणि त्यांचे आभार मानल्याने मनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नकारात्मक विचार, भीती, शंका दूर होतात. महाराजांकडे कृतज्ञ राहिल्याने संकटे येत असली तरी त्यातून मार्ग सापडतो. जेव्हा मनापासून कृतज्ञता व्यक्त केली जाते तेव्हा आपले मन स्थिर होते, आत्मविश्वास वाढतो. महाराज हे संकटे दूर करतातच, पण त्याबरोबर आपल्याला त्या संकटांचा सामना करण्याचे बळही देतात. अशा प्रकारे महाराजांकडे कृतज्ञ राहिल्याने आपले मन अधिक शांत आणि स्थिर होते. जीवनातील यश, अपयश यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो. यश मिळाले तरी अहंकार येत नाही आणि अपयश आले तरी निराशा वाटत नाही. कारण स्वामींच्या कृपेवर पूर्ण विश्वास असल्यामुळे आपल्याला माहिती असते की काहीही झाले तरी महाराज आपल्या पाठीशी आहेत. या विश्वासामुळे मनातील भीती नाहीशी होते आणि मन शांत राहते. महाराजांनी आपल्याला अनेक संधी दिल्या आहेत. योग्य वेळी योग्य संधी मिळणे, जीवनामध्ये चांगली माणसे भेटणे, आर्थिक स्थैर्य मिळणे हे सगळे स्वामींच्या कृपेनेच घडत असते. आपण अनेकदा मेहनत करतो पण त्याचे यश मिळत नाही, पण महाराजांच्या कृपेने योग्य संधी मिळते आणि आपल्या यशाचा मार्ग मोकळा होतो. त्यामुळे महाराजांनी दिलेल्या या संधीसाठी त्यांच्याप्रती कृतज्ञ राहणे हे आपले कर्तव्य आहे. महाराजांच्या कृपेने आपल्याला चांगले मानसिक आणि शारीरिक आरोग्य लाभते. अनेकदा आरोग्याच्या समस्या आल्या तरी त्यातून सहजपणे मार्ग मिळतो. आपल्या आजाराचे योग्य निदान होते, आपल्याला औषधोपचार लागू पडतो आणि हळूहळू आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा होते. हे सर्व काही महाराजांच्या कृपादृष्टीमुळेच घडते. चांगले आरोग्य असणे हीच खरी संपत्ती आहे.
आपले आरोग्य चांगले असेल तर आपण सर्व काही करू शकतो. अशा प्रकारे स्वामींचा आशीर्वाद लाभल्यामुळे आपण महाराजांचे मनपूर्वक आभार मानायला हवे. महाराजांशी कृतज्ञ राहिल्यामुळे भीती नाहीशी होते, धैर्य निर्माण होते. संकटे आली तरी महाराज आपल्यासोबत आहेत हा विश्वास मनामध्ये दृढ होतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे महाराजांनी त्यांच्या भक्तांना वचनच दिलेले आहे. त्यामुळे कितीही अडचण आली तरी आपण आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकतो. भीतीमुळे आपण निर्णय घेण्यामध्ये संकोच करतो, पण स्वामी महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवल्यावर आपले मन निर्भय होते आणि आपला आत्मविश्वास वाढतो. यामुळे जीवनामध्ये कोणत्याही संकटावर सहज मात करता येते. हे सर्व काही स्वामींच्या कृपेनेच होते. त्यामुळेच आपण स्वामींशी कृतज्ञ राहिले पाहिजे. स्वामींशी कृतज्ञ राहिल्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते, आपला भक्तीचा मार्ग सोपा होतो, महाराजांवरील श्रद्धा आणि भक्ती अधिक दृढ होते. महाराजांशी कृतज्ञ कसे राहावे? तर महाराजांचे सतत नामस्मरण करावे. उठता बसता, चालता बोलता, काम करत असताना सतत श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करावा. महाराजांकडे प्रार्थना करताना आपल्या आयुष्यामध्ये जे काही मिळालेले आहे ते स्वामींच्या कृपेनेच मिळालेले आहे असे म्हणून त्यांचे आभार मानावेत. महाराजांविषयी आभार मानण्यासाठी जास्तीत जास्त त्यांची सेवा करावी, त्यांच्या शिकवणीचे पालन करावे, गोरगरिबांना मदत करावी, भुकेलेल्यांना अन्न द्यावे, त्यांच्या सुखामध्ये समाधानामध्ये महाराजांना पाहावे, महाराजांची शिकवण लोकांपर्यंत पोहोचवावी. जीवनामध्ये कितीही संकटे आली तरी महाराज कायम आपल्यासोबत आहेत यावर विश्वास ठेवावा. संकटांवर मात करण्याची शक्ती आपल्याला स्वामींनी दिलेली आहे याची जाणीव ठेवावी. स्वामींच्या कृपेने आपल्या जीवनातील मूलभूत गरजा म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा या पूर्ण होत आहेत यासाठी स्वामींचे नेहमी आभार मानावेत. कोणत्याही प्रसंगामध्ये स्वामींनी आपल्याला केलेल्या मदतीची जाणीव ठेवावी. त्यासाठी वेळोवेळी महाराजांकडे कृतज्ञता व्यक्त करावी. अशा प्रकारे आपण महाराजांशी जास्तीत जास्त कृतज्ञ राहिलो तर आपले आणि महाराजांचे नाते हे अधिक घट्ट होईल. महाराजांविषयी कृतज्ञ राहिल्यामुळे आपण अधिकाधिक नम्र होतो आणि महाराजांना त्यांच्या भक्तांमध्ये नम्रता हा गुण विशेष प्रिय आहे. महाराजांविषयी कृतज्ञ राहणे म्हणजे त्यांच्या आशीर्वादांचा, उपदेशांचा सन्मान करणे आहे, आदर करणे आहे. स्वामींविषयीचे प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांच्या चरणी प्रत्येक भक्ताने कृतज्ञ राहणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.